जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जगाला विश्व कल्याणाचा विश्ववंदनीय असा या ठिकाणी सन्मार्ग देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या या ठिकाणी पवित्र अशा अस्थी जगभरातून या ठिकाणी श्रीलंकन देशानं गेले अडीच हजार वर्षापासून त्या संवर्धित केल्या आणि त्या जतन केलेल्या आज अस्थी अडीच हजार वर्षानंतर संपूर्ण जग भ्रमण करून उद्या एक दिनांक चौदा या ठिकाणी नऊ दोन हजार चोवीस रोजी सांगोल्याच्या पवित्र भूमीमध्ये या बुद्धाची शांती हवी आहे अशा पद्धतीचा एक मानव कल्याणकार जो विचार आहे, मानवतावादी जो विचार आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाच्या एका धाग्यामध्ये गुंफणारा जो विचार आहे, तो सर्व समावेशक, सर्व मानवजातीच्या कल्याणाचा विचार असणाऱ्या महाकारुणिक तथागत बुद्धांच्या अस्थींचं दर्शन हे आपल्याला अडीच हजार वर्षा वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी सांगोल्या ठिकाणी अशा या पवित्र भूमीमध्ये आपल्याला ते होतंय. आणि म्हणून आपण तमाम सर्व सांगोले शहरातील तमाम बौद्ध बांधव असतील, तमाम सर्व बहुजन बांधव असतील, अशा सर्व बहुजन बांधवांना बरोबर घेऊन उद्या या या अस्थींचं दर्शन घेणार आहोत. मी सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम सर्व समावेशक सर्व जाती धर्माच्या लोकांना आणि तशाच पद्धतीनं सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आव्हान करतो की उद्या या पवित्र अशा अस्थीचं दर्शन घेण्यासाठी सकाळी नऊ वाजता आपण सर्वांनी पांढरी वस्त्र परिधान करून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ हजर राहावे, अशा पद्धतीचं या ठिकाणी मी आवाहन करतो.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, जे एकमेव जगातले क्षत्रिय राजा होते आणि ज्यांनी बुद्ध धर्म स्वीकारून या जगाला युद्ध नको तर बुद्ध हवा, शांतीचा विचार देणारे क्षत्रिय राजे गौतम बुद्ध यांच्या अस्थी अडीच हजार वर्षानंतर आपल्या सांगोल्याच्या भूमीमध्ये येत आहेत. त्याचबरोबर या देशाला ज्यांनी संविधान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही अस्थी या पवित्र भूमीमध्ये येत आहेत. आपण सर्वांनी या अस्थींच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि या थोर पुरुषांनी जे आपल्यावर उपकार केले त्यातून उतराई होण्याचा प्रयत्न करावा.